रोहित पवारांकडनं मात्र निलेश घायवळशी संबंध असल्याचे आरोप फेटाळून लावलेत. तुमच्या आरोपांना पुरावे काय, असा प्रतिप्रश्नही रोहित पवारांनी केलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अनिल परबांनी आज पुन्हा एकदा Yogesh kadam आणि त्यांचे वडील Ramdas कदमांवरती आरोपांच्या फैरी झाडल्या. Sachin घायवळला योगेश कदमांनी शस्त्र परवाना दिला असा आरोप अनिल परबांनी केलाय. तर योगेश कदमांचा राजीनामा न घेतल्यास शिवसेना रस्त्यावरती उतरेल असा इशाराही परबांनी दिलाय. तसंच कदमांना मुख्यमंत्री पाठीशी घालतायत असा आरोपही परबांनी केलाय.
अधिकृत शस्त्र परवाना या Gangster च्या हातामध्ये देण्याचं काम हे सरकार करतंय. मुख्यमंत्र्यांना असे मंत्री का मांडीला मांडी लावून यांनी ठेवलेले आहेत? कुठली अडचण त्यांच्या समोर आहे मला माहीत नाही. गृहराज्यमंत्री, महसूल राज्यमंत्री Yogesh kadam यांचे अनेक कारनामे आतापर्यंत मी आपल्यासमोर आणि Maharashtra च्या जनतेसमोर ठेवलेले आहेत. मुख्यमंत्र्यांची काय अडचण आहे मला माहीत नाही, पण मुख्यमंत्र्यांनी त्यांना प्रत्येक वेळेला पाठीशी घातलं आणि Maharashtra च्या जनतेला हा संदेश दिला की मंत्र्यांनी काही केलं तरी चालतं, आमचं त्यांना अभय आहे. अधिकृत शस्त्र परवाना या Gangster च्या हातामध्ये देण्याचं काम हे सरकार करतंय. एका बाजूला तुम्ही लाडकी बहीण सांगताय, एका बाजूला लोकांची सुरक्षा सांगताय, मुख्यमंत्री आपली प्रतिमा जपण्याचा पूर्ण प्रयत्न करतायत आणि हे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेवरती दररोज चिखल फेकतायत. आणि मुख्यमंत्र्यांची काय अडचण आहे मला अजूनही समजत नाहीये की या मुख्यमंत्र्यांना असे मंत्री का मांडीला मांडी लावून यांनी ठेवलेले आहेत? कुठली अडचण त्यांच्या समोर आहे मला माहीत नाही. नाही, मी तर यांचंच राजीनामा.